नमस्कार, तर बघूयात आगामी जे आहे 24 तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुफानी पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागात जे आहे एकदम जोरदार पाऊस पडणार ते डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा. सध्या जर स्थिती बघितली तर राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे तुफानी पावसाचा अलर्ट आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे राज्यामध्ये आता पावसाचा जोर वाढणार आहे. अहमदनगरमध्ये काही भागात अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी बरसणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यानंतर धाराशिव, यानंतर लातूर, नांदेड, यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिक, यानंतर बघितलं तर जे आहे पुणे, मुंबई, ठाणे या भागात, सिंधुदुर्गाच्या भागात, रत्नागिरीच्या भागातसुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. बऱ्याच भागामध्ये जे आहे वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्याची बातमी आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर आगामी 2 दिवस जे आहे पावसाचे दिवस असणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी अवश्य नोंद घ्यावी. तुफानी पावसाचा अलर्ट या ठिकाणी राज्याच्या विविध भागामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या, कारण वादळी वारे सध्या वाहत आहेत. धन्यवाद.